नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील पंचवीस प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. आभाळाला कवेत घेणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मोठे काम साध्य करणे. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातून नेनता शब्दाचा अर्थ सूचित होतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अजान. कानाडोळा करणे या वाक्यप्रचाराचा समानार्थी वाक्यप्रचार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कानामागे टाकणे. समास ओळखा. तोंडपाठ. तोंडपाठ या शब्दाचा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, तत्पुरुष. यातील कोणता वाक्यप्रचार किंवा म्हण एखाद्या क्षुल्लक गोष्टीचा विपर्यास करणे या अर्थाची नाही आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, रक्ताचे पाणी करणे. कारस्थानी स्वभावाच्या रामरावाने आपल्या मालकात किती दम आहे हे लगेच ओळखले या वाक्यात कोणत्या वाक्यप्रचाराचा अर्थ दडलेला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पाणी जोखणे. अचूक वाक्यरचना निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, हिरा आपले घर सोडून रुपालीकडे आली. अंदाज घेणे या अर्थासाठी कोणता वाक्यप्रचार वापरतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, खडा टाकून पाहणे. पुढील म्हण पूर्ण करा. देवाची करणी अन डॅडॅस. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नारळात पाणी. चंद्र शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए शशांक. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणाचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी न्यायमूर्ती रानडे. वागीश्वरी या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या पोटशब्दाने केली जाते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी वाक प्लस ईश्वरी. पुत्रासह असा तो या विग्रहावरून सामासिक शब्द तयार करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी सुपुत्र. समर्थ रामदास म्हणतात जगी सर्वसुखी असा कोण आहे? काळ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी वर्तमान काळ. पुढीलपैकी जोड शब्दाची योग्य जोडी ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी लुळा पांगळा. मुक्ताफळे म्हणजे काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए हास्यास्पद बोलणे. ज्या वाक्यात एक उद्देश व एक विधेय असते त्यास डॅश वाक्य म्हणतात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी केवल वाक्य. खालीलपैकी महाप्राण व्यंजने ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए ख फ ध. खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. पी हळद आणि हो गोरी.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोणत्याही कामाचे फळ लवकर मिळावे अशी अपेक्षा असणे. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, खूप कष्ट सोसावे तेव्हा कुठे वैभव प्राप्त होते. अमूल्य या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, निरोगी शरीर हा आपल्या अमूल्य ठेवा आहे. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. चिमणी चिवचिवते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अकर्मक कर्तरी प्रयोग. पुढील वाक्याचे रूप सांगा. चांगला अभ्यास केला तरच पहिला नंबर येईल. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, संकेतार्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. काकेत कळसा गावाला वळसा या म्हणीचा नेमका अर्थ काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, आपल्याजवळ असणाऱ्या वस्तूचा सर्वत्र शोध घेणे.